नमस्कार मित्रांनो, अनोर मोहिते. आज 23 जुलै रोजी Nirmala taraman यांनी सातव्या वेळी अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पामध्ये काय काय नवीन नवीन बदल केलेत, काय नवीन बदल केलेत आणि किती टॅक्स कोणत्या गोष्टीवर किती आहे हे जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर या बजेटमध्ये नक्की काय काय स्वस्त झाले, काय काय वाढले, महागाई झाले हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर नक्की काय झालं, अर्थमंत्र्यांनी वेगवेगळी उत्पादने, सेवा यांच्यावरील प्रत्यक्ष, डायरेक्ट आणि अप्रत्यक्ष कर, इन्कम टॅक्समध्ये बदल करण्याची घोषणा केली होती आणि त्यानंतर त्यांनी बजेट या अर्थसंकल्प सादर केला. त्यानंतर कोणकोणत्या गोष्टी स्वस्त झाल्या, तर या अर्थसंकल्पात काय महाग झालं आहे, काय स्वस्त झालं आहे, तर काय झालं आहे, स्वस्त झालेल्या वस्तू काय आहेत? कॅन्सर उपचार औषध स्वस्त झाले आहेत, सोने चांदी आहेत त्याच्या किमती कमी झाल्या आहेत, मोबाईल चार्जर आहेत त्याची किंमत कमी झाली, मोबाईलची किंमत कमी झाली, इलेक्ट्रिक वाहने आहेत त्या वाहनांची किंमत कमी होणार, तसंच कपडे आहेत त्या कपड्यावरचा कर कमी होणार, आयात केलेले जे दागिने आहेत त्यांचा कर होणार, तसेच चप्पलची किमती कमी होणार, प्लॅटिनियमची किंमत कमी होणार, लिथियम बॅटरी असते तिची किंमत कमी होणार, विद्युत तारा आहेत त्या कमी होणार, x ray machine, solar set अशा प्रकारच्या ज्या वस्तू आहेत त्या वस्तूंची किंमत कमी होणार. तर त्याच्या बदल्यात महाग होणाऱ्या वस्तू काय आहेत, तर प्लॅस्टिकच्या वस्तू आहेत त्या महाग होणार, टेलिकॉम संबंधीची उपकरणे आहेत ती महाग होणार, अमोनिया नायट्रोडेट हे महाग होणार. महाग झालेल्या वस्तू आणि स्वस्त झालेल्या वस्तू तुम्ही पाहिल्यात. तर याच्यामध्ये अर्थसंकल्पात महत्त्वाचे मुद्दे काय होते, तर Nirmala सीतारामन यांनी सांगितलं होतं की शिक्षण, रोजगार तसंच शेतीमधील महत्त्वाच्या मोठ्या घोषणा केल्या. त्यामध्ये काय, अर्थमंत्र्यांनी दिलेल्या माहितीनुसार देशांतर्गत उच्च शिक्षण घेण्यासाठी 3% व्याजाने 10 लाख रुपयापर्यंत कर्ज देणार. म्हणजे ज्यांना उच्च शिक्षण घ्यायचं त्यांना कर्ज भेटतं शिक्षणासाठी, तर त्यांना 10 लाख रुपयाचं जर कर्ज घेतलं तर ते 3% व्याजदराने त्यांना ते कर्ज भेटणार आहे. त्याच पद्धतीनं कौशल्य कर्ज योजनेतून 7.5 लाखापर्यंत कर्ज मिळणार. तसंच कौशल्य म्हणजे ज्यावेळेस एखाद्याकडे स्किल आहे त्याला 7.5 लाखपर्यंत कर्ज भेटणार. तर पुढे काय सांगितलं, नोकऱ्यामध्ये सहभाग वाढण्यासाठी प्राधान्य दिले जाईल असे अर्थमंत्री म्हणाल्या. ज्या नोकऱ्या आहेत त्या नोकऱ्यांमध्ये प्राधान्य देण्यासाठी सहकार्य वाढवलं जाईल असं सुद्धा Nirmala sitaraman यांनी सांगितलं. त्याच पद्धतीनं पंतप्रधान मुद्रा योजना अंतर्गत मुद्रा कर्जाची मर्यादा दुप्पट करण्यात आलेली आहे. तर पंतप्रधान मुद्रा जी योजना आहे त्या योजनेची किंमत आहे, जी रक्कम आहे ती अधिक म्हणजे दुप्पट करण्यात आली. तसंच याआधी MSME क्षेत्रात 10 लाख रुपयापर्यंत कर्ज दिलं जात होतं, ते आता 20 लाखपर्यंत करण्यात आलं आहे. तर याच्या आधी MSME या जो एक योजना होती, योजनेमध्ये 10 लाखापर्यंत कर्ज दिलं जायचं, तर ते आता 20 लाखापर्यंत त्याची रक्कम वाढवण्यात आली. काय शेतीपूरक व्यवसायासाठी 1.52 लाख कोटी रुपयाची तरतूद केल्याची घोषणा Nirmala sitaraman यांनी केली. म्हणजेच काय, शेतीपूरक जे व्यवसाय त्यासाठी 1.52 लाख कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली. तर या माध्यमातून कृषी विकास हवा आणि महत्त्वाचं म्हणजे निधीतून डिजिटल पब्लिक ट्रान्सफर पुरवलं जाईल. तर या माध्यमातून डिजिटल म्हणजे ज्या डिजिटल ऑनलाईन वगैरे असतं त्याच्या पद्धतीने जे आहेत त्या सर्व सेवा या माध्यमातून पुरवल्या जाणार असं सांगितलं आहे. त्याच पद्धतीनं शेतजमिनीवर जा माती आहे ती मातीची तपासणी, त्याच्यावर ते खर्च कसा केला जाईल त्याची तपासणी केली जाईल, त्याच्यावरती खर्च केला जाणार आहे. तसंच देशातील जे शेती आहे त्या शेतीला एक भू आधार नंबर दिला जाईल, त्यासाठी सुद्धा खर्च केला जाईल. त्याच पद्धतीनं पुढच्या वर्षामध्ये शेतकऱ्यांना नैसर्गिक शेती करण्यासाठी प्रोत्साहित केलं जाईल असं सुद्धा निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्प सादर करताना सांगितलं. रोजगार आणि कौशल्य यामध्ये काय बदल केले तर प्रत्येक संस्थेला नवीन कर्मचाऱ्यांमागे दिलेल्या EPFO योगदानानुसार 3000पर्यंत 2 वर्षासाठी भरपाई देणार. दुसरं म्हणजे महिला कर्मचाऱ्यांसाठी उद्योगाच्या सहकार्याने वसतिगृह तसंच पाळणाघराची स्थापना. तर महिलांच्या उद्योगाच्या सहकार्यासाठी पाळणाघर किंवा वसतिगृह याची स्थापना करण्याची घोषणा त्यांनी केली. तर विशेष म्हणजे शेतीविषयक इतर महत्त्वाच्या घोषणा काय आहेत? डाळी आणि तेलबिया यांचं उत्पादन वाढायला प्राधान्य. ज्या डाळी आहेत ज्या घरगुती वापरल्या जातात त्याचं आणि ज्या बिया आहेत तेलाच्या त्याचं उत्पादन वाढवलं जाणार. त्यांची साठवण आणि क्षमता वाढवणार, त्यांची साठवण्याची जी क्षमता आहे तीसुद्धा वाढवणार. ज्या कोळंबी उत्पादन आहे ते शेती आहे त्याच्यावरती नाबार्ड आहे त्या नाबार्डकडून सहकार्य देणार म्हणजे सहाय्य देणार. जे हवामान आहे जे बदल टिकून राहण्यासाठी शेतीचे जे संशोधन आहे त्याच्यासाठी प्राधान्य दिले जाणार. तसंच पुढं 400 जिल्ह्यांमध्ये खरीप पिकांचा डिजिटल सर्वे, जे 400 जिल्हे आहेत त्यामध्ये खरीप पिकं आहेत त्या खरीप पिकाचा डिजिटल सर्वे म्हणजे ऑनलाईन पद्धतीनं हे सर्वे केला जाईल. 5 राज्यामध्ये किसान क्रेडिट कार्ड लॉन्च होणार. 5 राज्य आहेत त्या प्रथम 5 राज्य आहेत त्या 5 राज्यामध्ये किसान क्रेडिट कार्ड लॉन्च होणार. त्याच पद्धतीनं 6 कोटी शेतकऱ्यांची आणि शेतजमिनींची नोंद होणार. त्याच पद्धतीनं 6 कोटी शेतकऱ्यांची आणि शेतजमिनींची नोंदणी केली जाणार. पुढे सांगितलं 32 फळं आणि फळभाज्यांच्या 109 प्रजाती वितरित करणार. 32 फळं आणि फळभाज्यांच्या ज्या 109 प्रजाती आहेत त्यासुद्धा वितरित करणार असं सांगितलं आहे. तर रोजगारासाठी काय नवीन आहे तर रोजगारासाठी 2 लाख कोटी रुपये खर्च. तर नवीन रोजगारासाठी 2 लाख कोटी रुपयाची तरतूद केली जाणार आहे. तर महिलांना प्रोत्साहन देण्यासाठी वर्किंग वुमन हॉस्टेल, त्याच पद्धतीनं पाळणाघराची स्थापना करणार, महिलांना शौचालय विकासाला चालना देणार, तर इंडस्ट्रीयल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट अपग्रेड करणार, तसंच अभ्यासक्रम आधुनिक होणार. 1000 इंडस्ट्रीयल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट आहेत त्या अपग्रेड होणार म्हणजे अपडेट होणार, त्यामध्ये काहीतरी बदल करणार आणि त्यानुसार अभ्यासामध्ये आधुनिकीकरण होणार. नवीन रोजगार निर्मिती 2 लाख कोटींची तरतूद. तर नवीन रोजगार निर्मितीसाठी 2 लाख कोटी रुपयाची तरतूद केली जाणार आहे. शिक्षणासाठी जे कर्ज घेतले त्यासाठी 10 लाखापर्यंत कर्जासाठी मदत करणार. शैक्षणिक कर्ज 3% व्याजाने मिळणार. शैक्षणिक कर्ज भेटणार आहे 10 लाख, त्यावरती ते 3% व्याजदराने शैक्षणिक कर्ज मिळणार आहे.
तर नवीन कर काय आहे? तर या न्यू टॅक्स रेजिमेंट म्हणजेच नवीन कर प्रणालीचा सर्वांनाच वैयक्तिक कर जाते. सिनियर सिटीजन, ज्येष्ठ नागरिक, सुपर सिनियर सिटीजन, अतिज्येष्ठ या सगळ्यांचीच एकच कर रचना आहे. या न्यू टॅक्स एजन्सीमध्ये 3 लाखापर्यंत उत्पन्नावर कर लागत नाही. 3 ते 7 लाखापर्यंतच्या उत्पन्नावर 5% कर लागतो. सेक्शन 87A अंतर्गत टॅक्स रिबेट उपलब्ध. 7 ते 10 लाखापर्यंत उत्पन्नाच्या 10% कर भरावा लागणार. 7 ते 10 लाखाचं ज्याचं उत्पन्न आहे त्याला 10% कर भरावा लागणार आहे. सेक्शन 87A अंतर्गत 7 लाखापर्यंतच्या उत्पन्नावर टॅक्स रिबेट उपलब्ध आहेत. त्याच पद्धतीनं 10 ते 12 लाखापर्यंत उत्पन्नावर 15% कर लागणार. 10 ते 12 लाख रुपयाचं जे उत्पन्न आहे, ज्यांचं कमाई आहे त्यांच्यावरती 15% कर लागणार. त्याच पद्धतीनं 12 ते 15% उत्पन्न आहे त्यांना 20% कर लागणार. त्यापुढे 15 लाखाच्या पुढे ज्यांचं उत्पन्न असेल त्यांच्यावरती 30% दराने कर लादला जाणार आहे असं सांगितलं आहे. तर अशा प्रकारे बजेटमध्ये हे बदल करण्यात आलेत. तर यामध्ये नक्की कोणत्या वस्तू महाग झाल्या, कोणत्या वस्तू स्वस्त झाल्या, कोणत्या वस्तूवरती कर आहे, किती उत्पन्नावर किती कर आहे, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून सांगितलं आहे. आणि तुमचं या बजेटवरती काय मत आहे, तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला नक्की कोणते बदल पाहिजे होते ते सुद्धा तुम्ही कमेंट करा. जर इथपर्यंत व्हिडिओ पाहिलाच असेल आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर दाबाल. जय महाराष्ट्र.